बॉलिवूडचे छोटे नवाब Saif Ali Khan यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे maharashtra हादरलाय. सैफ अली खानच्या घरात घुसून हल्ला होत असल्यानं maharashtra आणि mumbai त कुणीच सुरक्षित नाही का, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. कायद्याचा धाक राहिलाय की नाही असा सवालही विचारला जातोय.
मध्यंतरी त्याचा उल्लेख तुम्ही केला, एकाची हत्या झाली त्याच भागात आणि हा दुसरा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी चिंताजनक आहेत. राज्य सरकारने, विशेषतः मुख्यमंत्र्यांनी, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, या गोष्टीकडे अधिक गांभीर्याने बघावं.
mumbai तच नव्हे तर maharashtraत अशा पद्धतीनं घटना होत आहेत. ठिकठिकाणी छोट्या मुलीवर अन्याय होतोय, कोणावर चाकू हल्ले होत आहेत, कोणाचे मुर्दे पडतायत. आता जे सैफ अली खानवर हल्ला झाला, बांद्रासारखा उच्चभ्रू वसाहतीचा भाग, बाबा सिद्दीकींची याच भागात हत्या झाली, सलमान खानच्या घरात याच ठिकाणी द-, हल्ला झाला होता, आता गोळीबार झाला होता, आता सैफ अली खानच्यावर स्वतः त्याच्यावर हल्ला झाला. कायद्याचा धाक या राज्यात मला असं वाटत नाही राहिलेला आहे. कोणी उठून कोणत्या गोष्टी करतं, किडनॅपिंग करतंय, चाकू हल्ले करतंय, महिलावर अत्याचार करतंय, पण सरकार मला असं वाटतं अजूनही ॲक्शन मोडवर आलेलं नाही.
प्रश्न सुद्धा निर्माण झाला की सर्वसामान्य माणसाच्या जीवनावरती आता पुढच्या काळामध्ये काय त्याचे परिणाम होणार आहेत. कारण सर्वसामान्य जर सुरक्षा असलेल्या व्यक्ती सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसाबद्दल काय बोलायचं. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे की या घटनेचं त्यांनी त्वरित ती कारवाई करावी, पूर्ण चौकशी करावी आणि येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जरब राहील, पोलिसांचा आदर राहील, पोलिसांचं स्वातंत्र्य राहील आणि इंटेलिजन्सचं फेलियर राहणार नाही या दृष्टिकोनातून काम करण्याची आवश्यकता आहे.